दयाळा तुमचा अनुग्रह लादलो, पाहुणी झालो चराचरी. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडू
पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चालत आलेली नवरात्री निमित्त पंकज दादा बोराडे, टोंपे सर व सर्व गावकरी मंडळी यांनी तिसऱ्या माईचे कीर्तन ठेवलेले आहे व तसेच आज पंकज नाना बोराडे यांचा वाढदिवस सुद्धा आहे. मी पंकज नानांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते व पंकज नानाचं आयुष्य सुख व समाधानीने भरू दे असं अंबाबाईच्या चरणी प्रसन्न करते.
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
उपस्थित भजनी मंडळ व गायनाचार्य, मृदुंगाचार्य, विनेकरी बाबा, चोपदार, श्रुती मंदिरी व सर्वजण उपस्थित आहे. बोराडा पाटोदा इथे खूप छान नियोजन आहे. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
प्रस्तुत प्राप्त स्थळी निवडलेला अभंग शांतीचे अगर असणारे पैठण निवासी सुप्रसिद्ध साधू एकनाथ महाराजांचा चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग मी तुमच्यासारख्या मायबापाच्या सेवेसाठी निवडलेला आहे. माझ्या गुरुच्या कृपेने व आशीर्वादाने, साधू संतांच्या आशीर्वादाने, आई वडिलांच्या आशीर्वादाने, आजी आजोबाच्या आशीर्वादाने मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
देवाला भक्त कसा आवडतो? जो देवाची रोज पूजा करतो आणि त्याला देवाशिवाय दुसरं काहीच आवडत नाही, तोच भक्त देवाला आवडतो. देवाचा तो भक्त.
देवाचा तो भक्त देवाचीच गोड, देवाचा तो भक्त देवाचीच गोड.
देवाचा तो भक्त देवासीच गोडा, देवाचा तो भक्त देवासीच गोडा,
देवाचा तो भक्त देवाचीच गोड, देवाचा तो भक्त.
देवा जातो भक्त देवाशीच गोड, अनेकाची चाड नाही त्याची. आपल्या महाराष्ट्र भूमीवर ती पवित्र भूमी आहे. आपली महाराष्ट्र भूमी संतांची भूमी आहे. आपण शिवरायांच्या भूमीमध्ये आलो ते आपलं भाग्य आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तिपीठ आहे. त्याच्यामधलं पहिलं माहूरगड, दुसरं शक्तिपीठ तुळजापूर, तिसरं शक्तिपीठ कोल्हापूर, अर्ध शक्तिपीठ सप्तशृंगी. पहिल्या शक पहिल्या देवीचं नाव रेणुका माता, दुसऱ्या देवीचं नाव तुळजा भवानी, तिसऱ्या देवीचं नाव महालक्ष्मी आणि तिस चौथ्या देवीचं नाव सप्तशृंगी. मग मी तुम्हाला एका याची कथा सांगते. एकदा ना रेणुका माता आणि जमदग्नी हे पती पत्नी होते. रेणुका माता जमदग्नीच्या पूजाला पाणी आणून द्यायची. एका दिवशी काय झालं, तिनं एका माशाला पाहत बसली. मग तिचं ध्यान भटकलं. मग नंतर तिला माहीत नव्हतं की आपण आपला वेळ चाललो चाललाय. मग ती लगेच भानावर आली. ती म्हणली तर आपल्याला आता उशीर झाला, आपण काय करावा. तिने पटकन स्नान केलं आणि पाणी पाणी भरलं आणि आली. मग नंतर तितक्यात तिचे पती खूप क्रोधित झाले. मग नंतर तिने तिच्या चार पुत्रांना आज्ञा केली की तुम्ही तुमच्या मातेचं शिरछेद करा. ते म्हणले नाही, आम्ही आमच्या मातेचं शिरछेद करणार नाही. मग नंतर तिच्या पित्याला राग आला. मग त्याने त्यांना भस्म करून टाकलं. तितक्यात परशुराम त्यांचा मोठा मुलगा आला. मग नंतर त्याने त्याला आज्ञा केली की तू तुझ्या मातेचं शिरछेद कर. मग त्याने आपली तलवार घेतली. तुम्हाला माहिती आहे का त्याचं नाव नुसतं राम आहे, पण त्याची हातामध्ये ती तलवार होती ती परशु होती, म्हणून तो त्याचं नाव परशुराम पडलं. मग त्याने ती तलवार घेतली आणि तिच्या मातेचं शिर छेद करून टाकलं आणि ते जाऊन माहूरगडावर पडलं. तिथं आपल्याला नुसतं तिचं तोंड दिसतंय ना, शरीर दिसत नाही ना. मग नंतर ते झाल्यावर नंतर मग त्या पि त्याच्या पिताने सांगितलं की तुला काय मागायचं तर माग, मी देतो. मग नंतर तो म्हणला की असा कुठं पुत्र जन्माला आलाय की देव मातेचा वध करतो. मग नंतर ते म्हणलं की माझ्या मातेला आणि माझ्या भावाला जिवंत करा. मग नंतर त्याच्या पित्याने लगेच ते म्हणले की अवश्य. मग नंतर त्यांनी त्याच्या मातेला आणि त्याच्या भावाला जिवंत केलं आणि तिथून पुढे चांगलं जाऊ लागला. विठ्ठला.
हाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
अशा भक्ताचे चार प्रकार आहेत. पहिला अर्थभक्त, दुसरा अर्थार्थी भक्त, तिसरा जिज्ञासू भक्त आणि चौथा ज्ञानी भक्त. अर्थभक्त म्हणजे काय? जो संकटात असल्या देवाची आठवण काढतो. अर्थार्थी भक्त म्हणजे काय? जो धनासाठी उपासना करणारा भक्त. आणि जिज्ञासू भक्त म्हणजे काय? जो देव जाणून घेण्याकरता देवाची भक्ती करणारा भक्त. आणि ज्ञानी भक्त म्हणजे काय? जो रात्रंदिवस देवाची ज्ञानोत्तर भक्ती करणारा भक्त. काही ना मागे कोणासी आणि
काही न मागे कोणासी, कोणासी, काही न मागे कोणासी, काही न मागे कोणासी, कोणासी, काही न मागे कोणासी.
हो काही न मागे कोणासे, कोणासे, काही न मागे कोणासे, काही न मागे कोणासे, कोणासे, काही न मागे कोणासे.
काही न मागे कोणासी, तोची आवडे देवासी.
काही न मागे कोणासे, तोची आवडे देवासी.
हो काही न मागे कोणासी, तोची आवडे देवासी.
हो काही न मागे कोणासे, तोची आवडे देवासी.
काही न मागे कोणासी, कोणासी, काही न मागे कोणासी, काही न मागे कोणासी, कोणासी, काही न मागे कोणासी.
जय हो. हो काही न मागणे कोणाचे, कोणाचे, काही न मागणे कोणाचे, काही न मागणे कोणाचे, कोणाचे, काही न मागणे कोणाचे. हो हो.
काही ना मागे कोणासी आणि तोची आवडे देवासी. देव म्हणतो की मी ज्यांना आवडतो ते तीन भक्त आहेत, पण मला आवडणारा एक ज्ञानी भक्त आहे. एकनाथी भागवतात भक्ताचे तीन प्रकार आहेत. किती मंडळी?
तीन. पहिला उत्तम भक्त, दुसरा मध्यम भक्त आणि तिसरा कनिष्ठ भक्त. उत्तम भक्त म्हणजे काय? जो बाप सांगायच्या अगोदरच काम करणारा. मध्यम भक्त म्हणजे काय? जो बाप सांगितल्यावर काम करणारा. आणि कनिष्ठ भक्त म्हणजे काय? जो बाप सांगून सुद्धा काम नाही करणारा. या सर्व भक्तामध्ये जो परमार्थ करतो त्याच उत्तम भक्त म्हणतात विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
म्हणून नाथ महाराज अभंगाला सांगतात की आवडे देवासी
आवडे देवासी तो ऐका प्रकार, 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 आवडे आवडे देवासी तो ऐका प्रकार,
आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार,
आवडे देवासी
तो एका प्रकार,
हे आवडे देवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्र दिवसा.
आवडे देवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्र दिवस.
हे आवडे देवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्र दिवसा. आवडे देवासी तो एका प्रकार, हे नामाचा उच्चार रात्र दिवस. तुझी माळ गळा गोपीचंद टिळा, तो तुझी माळ गळा गोपीचंद टिळा, तुळसी माळ गळा गोपीचंद टिळा, तुळसी माळ गळा गोपीचंद टिळा,
गोपीचंद टिळा,
गोपीचंद टिळा.
आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. देवाला भक्त कसा आवडतो बरं? जो रात्रंदिवस देवाची पूजा करतो, भक्ती करतो, उभा गंध लावतो, तुळशीची माळ घालतो आणि कोणाशीही वाईट वागत नाही. भक्त होणी देवा आवडे काही.
भक्ताहुनी देवा आवडने काय, भक्ताहुनी देवा आवडने काय,
भक्ताहुनी देवा आवडे नका.
भक्ताहुनी देवा आवडे काही आणि त्रिभुवनी नाही अन्न तुझे. मग तुळशीची माळ घातल्याने आणि उभा गंध लावल्याने का सुद्धा चळचळ कापतो? उभा गंध लावल्याने आणि तुळशीची माळ घातल्याने काय परिणाम होतात? तुळशी माळ गळा
तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा,
तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा,
तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवाचा.
माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवाचा.
तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवाचा.
माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवाचा.
तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, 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 गोपीचंदन टिळा.
तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा आणि हृदय कणवाळा वैष्णवाचा. तुम्हाला मी एक दृष्टांत सांगते. एका मारवाड्याची पत्नी एका महात्माकडे गेली आणि त्या महात्माला म्हणाली, महात्मा माझ्या घरी चला चहा प्यायला, तुमचे पाय तरी आमच्या घराला लागतील. मग ते महात्मा तिच्या घरी गेले. मग नंतर तिने तिच्या पतीला बोलविलं आणि महात्माला सांगितलं की माझे पती देवधर्माचं काहीच करीत नाही, न भागवत ऐकते, न कथा, न रामायण, न कीर्तन, काहीतरी नियम सांगा. महात्मा म्हणले की मी तुम्हाला दोन नियम सांगेन, त्या दोन्ही नियमापैकी तुम्हाला एखादा नियम पाळावा लागेल. मग महात्माने त्यांना पहिला नियम सांगितला की कोणाशी खोटं बोलायचं नाही. तो मारवाडी म्हणला, खोटं मला जमतच नाही, कोणाशी खोटं बोलायशिवाय माझा व्यापार कसा चालल, कारण मी व्यापारी माणूस आहे, मी पाच रुपयाची वस्तू घेऊन येतो पंचवीस रुपयाला विकतो, मला गिऱ्हाईक खुश करण्यासाठी हे धंदा करावाच लागतो, मला हे नियम जमत नाही. मग महात्माने त्याला दुसरा नियम सांगितला की कोणाशी खोटं निंदा करायची नाही. तो म्हणला, निंदा हे तर आपल्याला जमतच नाही, कोणाशी निंदा केल्याशिवाय तर मला झोपच येत नाही.
आता काही काही अशा असतात ना, त्यांना निंदा केल्याशिवाय कोणाची झोपच येत नाही. तुम्हाला म्हणे ना बरं मी दुसऱ्यांना. मग नंतर एका दिवशी काय झालं, दिवाळी आली. दिवाळीला कुंभार काय करतात सांगा बघू, काय करतात? पंत्या करतात ना. मग वैश्य कुंभार सकाळी लवकरच उठून स्नान गिन करून आपली बैलगाडी घेऊन गेला माती खांदायला डोंगराबाबाच्या डोंगराजवळ. आणि तितक्यात मारवाडी उठला. मग मारवाडी तिच्या घरी गेला. आता त्याला काही दिसलं नाही ते कुंभार. ते त्याच्या बायकोला आवाज आला बाई म्हणून. ती म्हणली काय? ते म्हणलं वैष्णव कुंभार कुठे गेला, काही दिसना. ते म्हणले नेमकेच गेलेत माती खांदायला आपल्या गावाबाहेरच्या डोंगराजवळ. मग नंतर ते म्हणलं बरं. मग नंतर ते पण गेला. ह्या कुंभारा लागला ना सोन्या मोत्याचा हंडा, हे खूप खुश झाला. हे पाहू लागला इकडं तिकडं, कोणी बघ ना का म्हणून. तितक्यात मारवाडी तिकडं आला. मारवाडी म्हण मारवाड्याने म्हणलं पाहिलं. काय म्हणलं? पाहिला. या कुंभाराला काय वाटलं, यांनी आपला हांडाच पाहिला का? आता यांनी काय पाहिला होता याचा गंध, आणि याला काय वाटलं हांडाच पाहिला. नंतर मारवाडी समोर आणि कुंभार माग. मारवाडी म्हणाले पाहिला पाहिला पाहिला. कुंभार म्हणला थांब बाबा. ते म्हणलं नाही मी पाहिला. कुंभार म्हणाला थांब बाबा थांब, आपण दोघं वाटून घेऊ, कोणाला सांगू नको. मग मारवाडी मनातले मनातच म्हणू लागला, आपण याचा नुसता गंध पाहिला तर आपल्याला अर्ध धन भेटलं, आपण जर गंध लावला तर आपला किती मोठा फायदा होईल. म्हणून तुळशी माळा गळा गोपी चंदन टिळा हृदय कनवाला वैष्णवाचा. आम्हाला चेहरा पूर्ण मेकअप नको, फक्त उभा पूर्ण मेकअप नको, फक्त उभा गंध. आणि गळ्यामध्ये सोन्या मोत्याचे अलंकार नको, फक्त तुळशीची माळ. लहानपणी आईचं प्रेम किती वर्षापर्यंत? पाच वर्षापर्यंत. पाच वर्षाच्या नंतर मित्राची आवड किती वर्षापर्यंत? तीस वर्षापर्यंत. तीस वर्षाच्या नंतर लग्न झालं, पत्नीची आवड. मग मात्र सगळ्यांचीच आवड कमी होती. आईवरची, पत्नीवरची, मित्रावरची तीच आवड लेकराबाळावर जाती. मग मात्र सगळ्यांचीच आवड कमी होती. आईवरची, लेकरावरची, मित्रावरची, भावा बहिणीवरची, गुरेढोऱ्यावरची, आणि तीच आवड धनावर जाती. जीवाची आवड काय? कोणाला वाटते बंगला पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. आणि बायकांची आवड काय? सोन्या मोत्याची अलंकार. आणि संतांची आवड काय? आवड आहे.
हे रूप सगुण आवडे हे रूप गोजिरे सगुण.
आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे हे रूप गोजिरे सगुण.
सुखावले पातालोचन
लोचन
सुखावले
ओ पातलोचन सुखावले पातलोचन सुखावले.
आता दृष्टी पुढे ऐसा तो चिराये, आता दृष्टी पुढे ऐसा तो चिराये, आता दृष्टी पुढे ऐसा तो चिराये, आता दृष्टी पुढे ऐसा तो चिराये,
आता दृष्टी पुढे ऐसा तो चिराये, आता दृष्टी पुढे ऐसा तो चिराये, आता दृष्टी पुढे ऐसा तो चिराये, आता दृष्टी पुढे ऐसा तो चिराये, तो चिराये.
आवडे रूप गोजिरेचा गुण पाहता लोचन सुख आवडे, आवडीन भावे हरी नाम घेसी, संतांना जीवापासून देव आवडतो. तुझी आना वाहिन बा देवराया, बहु आवडसी जीवापासून या, कानडिया विठ्ठोबा कानडिया. विठ्ठल
विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. तुळशी माळा गळ्या गोपी चंदन टिया आणि हृदय कनवाळा वैष्णवाचा. गळ्यामध्ये तुळशीची माळ असून सुद्धा खोटं बोलत असेल तर, लबाड बोलत असेल तर, वैष्णवाविषयी किंवा संताविषयी प्रेम नसेल, आई वडिलांची सेवा करत नसेल तर त्या प्रेमाचा काही फायदा नाही. संताविषयी प्रेम पाहिजे. गळ्यात तुळशीची माळ असून सुद्धा दारू पित असेल तर त्यांना नरकात जावं लागते. कित्येक माणसांच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ नाही आणि कपाळा उभा गंध नाही, जणू काय त्यांना दहा दिवसाचे सुतक पडले. पण आपले हिंदू धर्माशी गंधाशी तोंडाची शोभा नाही. मी म्हणते की तुमच्या बायकोनी जर मंगळसूत्रात नसेल घातलं तर तुम्ही तिला घराच्या आत घ्यान का बरं? नाही ना, नाही घ्यान ना. विठ्ठल
विठाला
विठ्ठल
विठाला
विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला
विठ्ठल
ठाला विठाला विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
तुम्हाला मी एक दृष्टांत सांगते. एका गावचा माणूस मुलगी पाहण्यास परगावी गेला. मुलगी सुंदर होती, तिचे शिक्षण बी ए झाले होते. सर्वांची पसंती झाली. घरी आल्या. मुलीचे मुलाचे वडील घटना सांगू लागले, मुलगा ऐकू लागला. मग गावामध्ये चर्चा झाली की मुलगा मुलगी पाहण्यास मित्राला घेऊन चाललाय. मग मुलीकडची सगळी तयारी करून बसले होते. मग मुलगाला चहा पाणी झाली. मग नंतर मुलीच्या वडिलांनी मुलाला विचारलं की तुला जर माझ्या मुलीला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारून घे. नंतर मुलगा म्हणला की तुला लग्न झाल्या माझ्या आई वडिलांची सांभाळ करावं लागेल. ती म्हणली मला मंजूर आहे, पण माझ्या काही अटी आहेत. ते म्हणलं सांग तुझ्या अटी. ती म्हणली की माझी पहिली अट, मी लग्न झाल्या मंगळसूत्रच नाही घालणार. माझी दुसरी अट, मी तुमच्या नावाचं कुंकूच नाही लावणार. माझी तिसरी अट, मी साडी नाही घालणार, ड्रेस घालणार ड्रेस. आणि माझी चौथी अट, मी बांगड्या नाही घालणार, घड्या घालणार. माझी पाचवी अट, मी जोडवे नाही घालणार. आणि मी तुमच्या रानामध्ये काम करणार नाही. तुम्हाला जे अटी मंजूर असतात तरच मी तुमची बायको होणार, नाही तर आल्या पावली निघून जा. मी याच्यासाठी बी ए शिक्षण घेतले का? मग त्या शिक्षणाचा काय फायदा होईल बरं? मग सांगा बरं मंडळी, मुलगा मुलीला पसंत करेन का बरं? नाही करणार ना. तुळशी माळ गळ्या गोपी चंदन टिया, हृदय कणवाळा वैष्णवाचा. हृदय कणवाळा जर असेल तुम्ही देवाला आवडाल किंवा प्रियवान ना, तर देव तुमच्याकडे डुंकून सुद्धा बघणार नाही. तुम्ही त्याला प्रेम द्या, तुम्ही त्याचं रात्रंदिवस भजन करा. दुर्वेबायांनी रात्रंदिवस भजन केले होते तर त्याला अढळपट भेटलं. अभिमन्यूने पण रात्रंदिवस भजन केले होते तर त्याला दुधाचा क्षीरसागर भेटला. तुम्ही तर घंटाभर जरी देवाचं चिंतन केलं तर देव तुम्हाला काय देईन बरं? विठ्ठल.
ठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठाला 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 विठ्ठल विठाला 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 विठाला.